नगर कल्याण महामार्गावर कोळवाडी तालुका जुन्नर येथील वऱ्हाडी डोंगराचा काही भाग 2 दिवसांपूर्वी कोसळला होता. सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. कोळवाडी हा धरण परिसर व डोंगरदऱ्यांमध्ये सानिध्यात असल्यामुळे दरवर्षी येथे मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असतो. दरम्यान या डोंगर परिसरात 2 खडी क्रेशर असल्यामुळे वारंवार जमिनींना हादरे बसत असल्याचे येथील स्थानिक नागरिकांनी बोलताना सांगितले होते. दरम्यान इरसाळवाडी येथे घडलेल्या दुर्घटनेची पुनरावृत्ती येथे होऊ नये याकरता प्रशासनाने तात्काळ लक्ष द्यावे व ड्रोनद्वारे पाहणी करून कोसळण्याची शक्यता असणाऱ्या भागाचा सर्वे करून येथील आदिवासी बांधवांचे पुनर्वसन करण्याची मागणी येथील नागरिकांनी केली होती. या मागणीची दखल घेऊन आज जुन्नरचे तहसीलदार रविंद्र सबनीस व BDO Sachin Suryavanshi यांनी सदर जागेची पाहणी करून येथील आदिवासी कुटुंबांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तर गरज पडली तर नागरिकांना येथून जवळच असलेल्या पाटबंधारे विभागाच्या घरांमध्ये राहण्याची व्यवस्था केली असल्याचे देखील त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. यावेळी तलाठी शिवाजी जाधव, ग्रामसेवक प्रशांत जोरवर, फॉरेस्ट कर्मचारी कैलास भालेराव, गावचे सरपंच नितीन घोलप व स्थानिक नागरिक उपस्थित होते.
कोळवाडी या ठिकाणी जे भूस्खलन झालं 21 तारखेला, त्याच्यानंतर या ठिकाणी विविध प्रशासकीय अधिकाऱ्यांनी भेटी दिलेली आहे. मी आज ठिकाणी येऊन पाहणी केलेली आहे. डोंगराचा मागं जो मोठा डोंगर त्या ठिकाणी भूस्खलन झालेलं दिसतं. बरेच वर्ष इथं कधी झालं नव्हतं, परंतु बऱ्याच वर्षांनी काहीतरी भूगर्भ हालचाली घडल्यामुळे ते मोठं भूस्खलन झाल्याचं सकृतदर्शनी वाटतंय. आणि त्याच्या आधी काही मोठा पाऊस पण झाला नव्हता की ज्याच्यामुळं पावसामुळं हे झालं असेल. परंतु त्याची नेमकी कारणं काय आहे त्याच्याकरता आम्ही जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाला देखील पत्र दिलेलं आहे. परंतु ते लॉंग टर्मसाठी ते अभ्यास करून त्यांचा निष्कर्ष देतीलच. परंतु ते तात्काळ जे आपल्याला उपाययोजना करायची त्या दृष्टिकोनातून आम्ही पाहणी केली. तर त्याच्या नंतर मधल्या टप्प्यात एक फॉरेस्टचा झाडांचा टप्पा आहे, त्याच्यानंतर शेतीचा टप्पा आहे, त्याच्यानंतर लगेचच त्यांच्यासमोर ही वस्ती आहे. सगळ्या ग्रामस्थांशी देखील बोललो, काही भीतीचं वातावरण त्यांच्याकडे आहे. परंतु BDO साहेब हे 2-3 दिवसापूर्वी येऊन गेले. गावातल्या काही सार्वजनिक ठिकाणं आहेत जिथे इरिगेशनचे काही कॉलनीचे क्वार्टर्स आहेत, तर लोकांना आम्ही विनंती करतोय की किमान रात्रीच्या वेळी, आता थोडा पाऊस आज कमी आलेला आहे, परंतु अचानक ढगफुटी आता अलीकडच्या दिवसात कधीही होऊ शकते. हा धोका विचारात घेऊन काही लोकांनी तिकडं रात्रीपुरतं जरी राहायला मुक्कामी तिकडं गेले, दिवसा आपण बघू शकतो, दिवसा काही झालं तरी काळजी घेऊ शकतो. त्यामुळं रात्रीपुरतं आपण त्या भागात जावं अशी विनंती करतो. याबरोबरच या गावातल्या इथल्या लोकांची एक तात्पुरती दक्षता समिती एक नेमावी, म्हणजे आम्ही ती तयार करू आणि त्यांनी हे लक्ष ठेवणं, निर्णय घेणं याबद्दल एक काम करावं अशी त्यांना विनंती करणार आहे. बाकी मग लॉंग टर्मसाठी ज्या काही उपाययोजना आहेत त्यानंतर आम्ही प्रस्ताववरती पाठवलंच आहे. त्याच्यावर सहजासहजी माणसाला जाण्यासारखी परिस्थिती नाही आहे, पण जिओलॉजिस्टना आम्ही जे पत्र देतोय, आपण सर्वे करून आपल्याला त्यातलं समजू शकणार नाही, पण त्याला तज्ज्ञ लोकच पाहिजेत. तर त्यांच्या सर्वेमध्ये त्यांना जर येऊन असं आढळलं की ते पोचू शकत नाही, तर ते आवश्यक ते आधुनिक उपकरणं घेऊन ते सर्वे आपला पूर्ण करतील.